फोंडा हे तसं शहरी भागातला विषय आहे, माणगाव ही ग्रामीण भागातला विषय आहे, तो डोंगरी भागातला विषय आहे. इथे खूप काय अडचणी आहेत आणि मागे पण तुमच्याशी चर्चा करून बोललो की आमच्याकडे दोन पेशंट दगावले आहेत, आम्ही उगा तुम्हाला त्रास दिले चालू नाही.
नाही, नाही, तो
हा, मग त्याची तेवढी जर त्याची विषय असेल, आपल्या काय म्हणतो ते गांभीर्य असेल तर आपण तशी माणसं हे केलं गरजेचं आहे इथे. 5 वर्ष हे पद इथे रिक्त होतं, 5 वर्ष तरी आम्ही गप्प राहिलो, तरी आम्ही गप्प.
नाही, मीच भरती केली.
आज आम्हाला शासनाच्या मी भरती प्रक्रियेतून एखादी व्यक्ती जर आम्हाला मिळत असेल आणि तुम्ही आम्हाला देत नाही 24 तास का सेवेसाठी, तर आम्ही विचारणं स्वाभाविक आहे ना?
भरती केली. अगदी.
तो आमचा हक्क आहे.
100% बरोबर आहे. आता ह्याच्या पुढचं फक्त एकच सांगते मी. समजा आता त्यांनी माणगाव उपकेंद्राचं कदाचित कार्यक्षेत्र मोठं असेल, तिथं ते पद रिक्त आहे, मग त्या कार्यक्षेत्रातलं काम होण्यासाठी समजा तिने कामासाठी तिला तिथे दिलंय आणि इथे ऑलरेडी समजा तीन लोक आहेत, तर तुमच्या म्हणण्याप्रमाणे तिला आपल्याला इथे परत घ्यायचं. मग ऐका ना साहेब, ऐका ना. तर समजा तिथल्या उपकेंद्राच्या कार्यक्षेत्रातला कामकाजाचा प्रश्न असेल तर तो कसा सोडवायचा?
का खाली सब सेंटरला मंजुरी तुमच्या आरोग्य केंद्र माणगाव PHC ला मंजुरी आहे, त्याची एक पद
हेडक्वार्टर ANM म्हणतात ते हेडक्वार्टर.
तर कसं आहे, इथे माणगाव सब सेंटरचं पद रिक्त आहे नेमकं. आणि इथे जे हेडक्वार्टरला तीन आपल्याकडे स्टाफ नर्स आहेत जे राऊंड the clock असतात. तीन स्टाफ नर्स आहेत, त्यामुळे इथले जे हेडक्वार्टर आहे तिला आम्ही माणगाव सब सेंटर आहे.
मॅडम, माझा प्रश्न असा आहे की जे मुख्य आरोग्य सेविका जी असते, माझ्या माहितीप्रमाणे मुख्य आरोग्य सेविका जी असते, ही जी पद आहे ही 24 तास इथे उपलब्ध असणं गरजेचं असतं, बंधनकारक असतं. असं असताना तुम्ही उपकेंद्रामध्ये तिची लगेच मला वाटतं 2 दिवस पण माझ्या यादी आहे माझ्याकडे, अधिकृत बोलतो मी, माहिती करून बोलतो, तुम्ही असं करू शकत नाही. तुम्ही फोंड्याला पण तेच केलं, कणकवली फोंड्याला तुम्हाला पण अधिकार दिला.
म्हणजे मॅडम, ही कशासाठी केलं?
आता मला माझी एक गोष्ट लक्षात
मग त्यांच्या सोयीसाठी केलं
मॅडम.
नाही, नाही, ऐका ना.
हा, त्यांच्यासाठी केलं, हो हो असं.
त्यांचं म्हणणं आहे हेडक्वार्टर ANM जी आम्ही इथे भरली ती तुम्ही उपकेंद्राला दिली, हेच म्हणणं आहे.
हो, हो, हो.
हो, बरोबर.
24 तास मुद्दा हे बघा मॅडम, मी बोलून सांगतोय, मुद्दा असा आहे, 24 तास इथे उपलब्ध असण्यासाठी म्हणून ती पद आपण भरलेलं आहे.
आता त्याच्या पाठीमागे कारण- बरोबर आहे.
असं असताना तुम्ही परस्पर साठेलुटे करून तिला तुम्ही उपकेंद्रामध्ये टाकला, म्हणजे ते तिने 12 तास काम करायचं, 8 तास काम घरी जायचं, मग आम्हाला सुविधा कोण देणार हे सांगणार?
स्पष्टीकरण मॅडम सांगा तुम्ही की
नाही, इथे मॅडम तीन आता स्टाफ नर्स आहेत ना, मग ते 24 तास इथे असतातच ना.
हे IPHS under असल्यामुळे.
मॅडम, त्या स्टाफ ज्या आहेत त्या कॉन्ट्रॅक्ट बेसवर स्टाफ आहेत. आम्हाला शासकीय पदाकडनं जी मंजूर पद आहे ते आम्हाला PHC मध्येच पाहिजे. तुमच्याकडे सीओचं पद तिथे नाहीये. उपकेंद्रामध्ये सीओचे पद आहे, भरती करणं गरजेचं होतं, भरलात का तुम्ही? माझा प्रश्न मॅडम, सीओचे पद जे आहे, CHO, माझ्या माहितीप्रमाणे BSc nursing झालेल्या सीओचे पद आपण अलर्ट करतो, बरोबर? मग GNM मोठे आहे की ANM मोठी आहे? आता ही जी कालची भरती आहे ANM मान्य झाली हा, मग ANM senior आहे की GNM केली सिनियर आहे, तुम्ही मला सांगा.
हा, ANM आहे, नाही, सिनियर म्हणजे कसलं?
माहिती तुमच्या भाषेत अभ्यासक्रमामधली वरिष्ठ पोस्ट, 2 वर्षाचा, 3 वर्षाचा.
अभ्यासक्रमातली वरिष्ठ म्हणलं तर
GNM. मग आता तुमच्याकडे GNM ची ऑलरेडी तीन माणसं आहेत अनुभवी, ती त्यांच्यापेक्षा कमी अनुभवी आहे.
मग तिला का द्यायला?
मग तिला एवढी का तुम्ही?
कारण NHM मध्ये ना आपण असं नाही देऊ शकत एका ठिकाणी.
हे बघा, मॅडम, तुम्ही ही सगळी पळवाट तुमच्या फायद्यासाठी करता.
NHM मध्ये बरेच ओके.
आमच्यासाठी काय करायचं?
आम्ही काय करतो, ह्याच्यावर थोडस स्टडी करतो. त्यांचं पण म्हणणं मॅडम थोडंसं व्हॅलिड ह्याच्या ह्या कारणाने आहे की त्यांचं म्हणणं हेडक्वार्टर एएनएमचं काम काय 24/7 इथे थांबा.
असलं पाहिजे.
हा.
राईट.
बरोबर या.
हा मॅडम, थोडासा मुद्दा त्यांचा थोडा व्हॅलिड आहे.
आणि तुम्ही म्हणत असाल की त्या जर सिनियर आहेत, ते जर अनुभवी माणसं तुमच्याकडे आहेत, तर त्यांना तुम्ही तिथे पाठवा ना.
आणि समजा
जी शासनाने जी जबाबदारी नियुक्ती केली आहे, जी शासनाने नियुक्ती केली आहे आपली माणगाव PHC मध्ये 24 तास उपलब्ध होण्यासाठी, नवीन भरतीची प्रकरण माणसं आहेत ती. ही काय जुनी माणसं नाहीत, 10 वर्ष सेवा केली आणि आता मला बदली बदली द्या म्हणून. तुम्ही लगेच एका दिवसात बदली होऊ शकते. नाही, ही माझ्याकडे आली तक्रार आहे.
ठीक आहे, आपण
बघा ते काय असं ते होऊ दे नको ना.
मॅडम मॅडम बघणार, मॅडम त्यांना हे औषध दिली, म्हणजे औषध देणार असं त्यांचं म्हणणं आहे. मी काय बघायला आलो नाही, लोकांचं म्हणणं आहे म्हणून आणतो.
ठीक आहे.
आता ह्याच्या पुढे तसं होऊ दे नको.
हा, आता होऊ नये एवढीच अपेक्षा. त्याच्यानंतर दुसरं लोकांचं म्हणणं आहे की मॅडम कडे युनिफॉर्म घालून नसतात, I card यांच्याकडे लोकांकडे नसतं.
नाही, ते किती वेळा सूचना
I card नसतं. आता आता कुठे आहे तुमच्याकडे I card? हा, आता आहे.
नाही, एप्रन वगैरे.
ते जरा कसं ॲप्रन घालायचं, ते I card खाली ठेवायचं ना, ते खाली ते I card शासनाने दाखवायला ठेवलेलं आहे. वैद्यकीय अधिकारी हे आहेत आमचे, हे आमची ओळख आहे.
शासनाचा GR आहे आता.
कसं आहे म्हणजे जे आपल्याला सांगावं लागतं हे आपलंच आहे खरं बघायला.
म्हणजे हे आता- हे आम्ही बघितलं लोकांनी, लोकांची जी म्हणणं आहे ते तुम्हाला सांगतो.
नाही, नाही.
हे सुधारणा होणं गरजेचं आहे, बरोबर?
हे मी किती मीटिंग मध्ये यांना वारंवार सांगते.
आणि आपल्याकडे मॅडम सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की पोस्टमार्टम जेव्हा आपल्याकडे होतं, एक जी कटिंग कटर जो लागतो तो आपल्याकडे उपलब्ध होत नाही. आपले हे आहेत काय?
नाहीच आहे.
आपले भुई साहेब इथे?
कटर नाही.
कटर प्रायव्हेटचा
फक्त एक मला वाटतं आंबोलीला आहे, तेवढाच फक्त आहे.
आंबोलीला पण नाही, बांद्याला येतो आपण.
बांधायला एक आहे तो.
ते पाण्याचे काय प्रॉब्लेम आहे, पाणी नाही ते बऱ्याच ठिकाणी. तुमच्या इथे काही इमारतीत पाणी नाही आहे. शासकीय तुमचे समजा एखादा वाहन चालक किंवा तुमचा एखादा डॉक्टर झोपायचं असेल तर पाणी प्रॉब्लेम आहेत ना.
नाही, मी आता प्रस्ताव पाठवते ना, दोन्ही पाठवते.
हा.
थोडा कमी दोन्ही पाठवते, PHC ची इमारत पण आणि क्वार्टर
कॉटेज.
हा.
दोन्ही दोन्ही.
त्याच्यात पाणी पिण्याची सगळी सुविधा होऊन जाते.
नक्की.
ह्या मॅडमांनी आता गेली नाही म्हटले तरी काही वर्ष सांभाळलं, आम्ही समजून तुम्हाला घेतलं घेतलं, पर्याय नाही, तुमच्याकडे माणसं नाही, सगळं कळतं, शासन आमचं आहे, सगळं आपण नाही. आता किती दिवस यांना आपण दाबून ठेवायचं?
नाही, दाबायचा विषय नाही.
यांच्यापेक्षा नाही. बघा मॅडम, ह्याच्या आधी माणगावमध्ये सागावकर डॉक्टर असताना, डॉक्टर मसुकर असताना ते डिलिव्हरी व्हायच्या, बाळातपणातले ते सगळे उपचार व्हायचे. आता सगळ्यांना सावंतला रेफर केला जातं. मी म्हणत नाही की ह्यांची कमी पडतो, हे कमी पडतं असं मी अजिबात म्हणत नाही, पण शेवट आम्ही ग्रामस्थ, आम्ही लोक एखादा विश्वास ठेवतो, MBBS डॉक्टरवर ठेवायचा की BMS doctor विश्वास ठेवून पेशंट इथं आणायचा?
नाही, आता ही मागणी आहे ना, मला मागे पण एकदा झाली होती, मॅडम कडनं पण आली होती. कसं झालंय, MBBS जे येतात ना आपल्याकडे, ते एमबीबीएस येतात, ते 2 महिन्यात सोडून जातात आणि परमनंट एमबीबीएस दोन भरत्या झाल्या माझ्या राज्य शासनात, एकही मला परमनंट एमबीबीएस सिंधुदुर्ग जिल्ह्यालाच भेटला नाही प्राथमिक आरोग्य केंद्रात. कारण इथे यायला एमबीबीएस डॉक्टर इच्छुकच नाहीत आणि आले जरी ना तरी पीएचसी ला नाही आहेत, ते ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय.
शासनाने याच्यावर कठोर धोरण आखणं गरजेचं आहे.
त्याच्यावर शासना, आम्ही खूप वेळा शासनाला अवगत केलं.
म्हणजे सनद रद्द करण्यात पण गेले पाहिजे.
नाही, असा एवढा विषय नाही होणार.
नाही नाही, मग असे बघा, मुळात डॉक्टर हा धंदा नाहीये, सेवा आहे.
पण ते जे डॉक्टर देतात ना, नाही, अगदी बरोबर.
मग ते ज्यावेळी धंदा म्हणून येत असतील तर त्यांची सनद रद्द करा.
मी तर अक्षरशः नाही, माझ्या हातात
अशी मागणी करूया आपण ना, आपण मागणी करू शकतो.
नाही, माझ्या हातात नाही.
आमचे पालकमंत्री, आमचे आमदार, आम्ही विधिमंडळात घेऊया विषय, सांगा साहेबांना. डॉक्टरांचाही सत्कार करू.
नाही, सरकार नका करू मला.
तुम्ही
मी फक्त तुमच्या उपयोगाला यायला पाहिजे एवढं बस.
नाही उपयोगाला नाही आले
मला बाकीचा काही विषय नाही.
MBBS doctor
नाही उपयोगाला तुम्हाला परत फोन करणार, मॅडम उपयोगाचे नाही,
अगदी अगदी, नाही, नाही, असं नाहीये. बरं, मी एमबीबीएस बघते आता कुठून मला अवेलेबल होतं, थोडी लिस्ट पण आहे पण.